नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तलाठी भरतीचा मोठा अपडेट इथे आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्नांवर शंका निर्माण केलेल्या होत्या त्याबद्दलचं परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर या परिपत्रकात काय म्हटलं आहे याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्यातर्फे 4/1/2024ला प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. विषय आहे महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन 2023 बाबत शंका हरकतीनुसार प्रश्नोत्तर सुधारणा 3. तर 3 नंबरची सुधारणाबद्दलचा अपडेट हा इथे आहे, जाणून घेऊयात. 29/9/2023 ते 8/10/2023 या कालावधीत परीक्षार्थींनी परीक्षेचा 57 सत्रातील 5700 प्रश्नांपैकी 2831 प्रश्नांबाबत 16,225 शंका उपस्थित केल्या. सदर शंका निरसन करण्यासाठी TCS कंपनीकडून विषयतज्ज्ञ समितीने 6/12/2023 रोजी प्रथमतः 9072 शंका मान्य करून 146 प्रश्नोत्तर दुरुस्त केले. त्यानंतर 22/12/2023 रोजी पुन्हा 85 शंका निरसन करत ही प्रश्नोत्तर संख्या 148 झाली. आता अंतिमतः आणखी 12 प्राप्त शंकांच्या अनुषंगाने एकूण 5 शंका मान्य करून 2 प्रश्नांना पूर्ण गुण व 3 प्रश्नांचा उत्तराचा पर्याय दुरुस्त करण्यात आलेला आहे. तर एकूण 149 प्रश्नोत्तर अंतिमतः दुरुस्त करण्यात आली आहेत. याबाबत प्रश्ननिहाय दुरुस्ती माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित गुण देण्यात आलेले आहेत. शंका निरस प्रक्रिया आता संपुष्टात आली आहे. यापूर्वी उपलब्ध करून दिलेल्या गुणांचे गुणांकन सामान्यीकरण प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर या परीक्षेचे गुणांकन सामान्यीकरण नंतर प्राप्त अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो आता फायनल अंतिम गुणवत्ता यादी इथे प्रसिद्ध होणार आहे. जेवढ्याही प्रश्नांवर शंका उपलब्ध केलेल्या होत्या त्या संपूर्ण शंकांचं निराकरण आता झालेलं आहे. याबद्दलचा अपडेट या लेटरमध्ये दिलेला आहे. तर ऑब्जेक्शन Objection redressal summary talathi recruitment 2023, तर इथे क्वेश्चन्सचा ID दिलेला आहे आणि त्यावर ॲक्शन काय घेतलेली आहे तर ही इथे दिलेली आहे. डेट ऑफ एक्झाम दिलेला आहे आणि शिफ्ट दिलेली आहे. तर 17 ऑगस्टच्या ज्या पहिल्या शिफ्ट आहेत तर यांना या क्वेश्चन्सबद्दल फुल मार्क्स इथे दिले जाणार आहेत. त्यामुळे बऱ्याचशा लोकांचे हे मार्क्स वाढण्याची शक्यता इथे आहे. 22 ऑगस्टचे जे शिफ्ट्स आहेत, शिफ्ट 1, शिफ्ट 2, शिफ्ट 3, तर यातीलही जे काही क्वेश्चन्स आहेत तर त्यांचे काही क्वेश्चन्सचे फुल मार्क्स इथे देण्यात आलेले आहेत आणि आन्सर की चेंज करण्यात आलेली आहे काही क्वेश्चन्सची. तर रिमार्क्समध्ये इथे जिथे फुल मार्क्स म्हटलेलं आहे त्या क्वेश्चन्सचे फुल मार्क्स इथे देण्यात येणार आहेत. सो तुमच्या लॉग इनमधून परत तुम्ही आन्सर की डाउनलोड करायची आहे आणि त्या आन्सर कीनुसार तुमचे मार्क्स हे परत चेक करायचे आहेत. तुम्हाला कदाचित तुमचे मार्क्स या शिफ्टमध्ये जर तुमचा क्वेश्चन पेपर हा झालेला असेल तर तुमचेही मार्क्स वाढण्याचे चान्सेस इथे आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.